नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आणि कालपासून इतकं आभाळ आले आहे, आता थोडंसं ऊन आलंय बरं का, पण सारखं आभाळ येत आहे. आणि मला 2 दिवस झाले मी विचार करते की वाळवण करायचं, आपलं जे उन्हाळी वाळवण येते, तर बघूया. अजून तर मार्च, आजपासून तर मार्च लागलाय, पण तरी पण म्हटलं थोडी थोडी सुरुवात करूया, म्हणजे कसं होईल. आणि मी बरेचसे पदार्थ आहे ना असे घरात होतील असेच करते, कारण की माझ्याकडं गॅलरी एवढं एकच ऑप्शन आहे ऊन येण्यासाठी, दुसरीकडे मग मी काही करू शकत नाही. म्हणून मग 12पर्यंत जेवढं ऊन असतं ना त्या उन्हामध्येच मग जेवढं वाळवण शक्य आहे माझ्याकडनं तेवढं करत असते मी. तर बघूया म्हटलं ह्या वेळेस आहे ना खूप छान छान असे पदार्थ मी तुमच्यावर शेअर करणार आहे उन्हाळी वाळवणचे, काही घरातले आणि काही बाहेरचे उन्हामध्ये वाळवण्यासाठी ते पदार्थ आहे. पण बरं झालं मी रात्री ना साबुदाणा टाकणार होती, खरं तर पापड करायचे होते मला, पण बरं झालं मी टाकलं नाही. आज बघू शकता तुम्ही इतकं आभाळ आहे ना की बस म्हटलं तुमच्याबरोबर पण ती रेसिपी शेअर केली असती मी. उपवासाचेच पदार्थ आहे तो, म्हणजे साबुदाणा पापड वगैरे असंच. पण बघेल आता, मला असं वाटतं की अजून 2-3 दिवस थांबावं आणि मगच करावं, कारण की हे वातावरण असंच चालू राहणार आहे. तर आजपासून या दोघांचे पेपर पण चालू झालेले आहेत फायनल, आणि रुचिकाचा आज काय पेपर नाही आहे, उद्या आहे तिचा डायरेक्ट मॅथ्स. तर चला आता स्वयंपाकाला तर लागली मगापासूनच, म्हटलं तुमच्याबरोबर आहे ना आजचं वातावरण शेअर करावं आणि म्हणून आज बाहेरूनच गॅलरीतूनच व्हिडिओ सुरुवात केली आहे मी. तर चला आज आहे ना आहे फ्रायडे आणि आज मस्तपैकी मी आहे ना जेवणासाठी मस्त असं आहे ना मटण बनवणार आहे छान असं. तर मटणा तर आणि म्हणजे ना असं आहे ना मटण थाली या टाईप बनवणार आहे मी सगळेच पदार्थ, कारण की यांच्या मित्रांना पण आहे ना डब्बा द्यायचा आहे मला, तर त्याच्यामुळं ते बनवणार आहे मी. आणि वेगळा एक गोष्ट बनवणार आहे, ती खूप दिवस झाले खायची होती. त्या दिवशी पण गेलो ना आम्ही हॉटेलमध्ये जेवायला, ते एवढं छान काही तो पदार्थ भेटला नाही. तो म्हणजे ना पक्षी आला, बघू शकता तुम्ही पक्षी. मी आता बोलता बोलता तो अचानक आला. I think खाण्यासाठी आलाय का, त्यांनी ना घर पण बनवलेलं आहे. रुचिका पण आली.
हाय.
शांत आहे तू.
हो ना, खूपच शांत बोलत होती, बसलाय आपला शांत बसले. तर आहे ना मी हे बनवणार आहे, पांढरा रस्सा तांबडा रस्सा असं बनवणार आहे. कारण त्या दिवशी पण आम्ही गेलो ना काही एवढं छान भेटलं नाही, तर म्हणून मग आज बनवणार आहे मी. एक मिनिट, मला फोन आला. तर असं म्हणजे मला फोन आला होता यांचा म्हणून. तर तांबडा आणि पांढरा रस्सा असं बनवणार आहे. आणि अजून काय पदार्थ बनवणार आहे, हां कलेजी फ्राय आणि मटण रस्सा, असं सुक्का मटण सुक्का असं छान बनवणार आहे मी. आणि ना तुमच्याबरोबर आहे ना पांढऱ्या रश्श्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. झटपट असं पटकनी कसं बनवायचा पांढरा रस्सा ते. चला तर आता आहे ना घरात जाते. वातावरणाने याने ना त्रास होतो ह्या वातावरणाने जास्त खरं. चला आणि इथे ना वाजले आहेत 11. 11 वाजता आता हे असं वातावरण आहे, मी दिसते का तुम्हाला? तर चला आता आहे ना मी ना पहिले ना आज तर मी आता आहे ना सुरुवातीला आहे ना धुणं तर लावून दिले मी मगाशीच. आता हॉल बेडरूम हे सगळं आवरते. रुचिकांतीचा बेडरूम आवरलेला आहे, मला माझा बेडरूम आणि ते आवरायचं आहे, हॉल आवरायचा अजून. चला मग हे ना मी ना मटण शिजायला लावलं आणि इकडे पण मी ना मटण कुकरमध्ये शिजवून घेत असते. मला तसंच आवडतं खरं. डायरेक्ट पातेल्यामध्ये नाही शिजवत मी, कारण खूप वेळ जातो त्याला शिजवायला. चिकन शिजवते पातेल्यात, ते काय लगेच शिजतं चिकन, पण मटनला खूप वेळ जातो. त्याच्यामुळे मग मी मटन कुकरमध्ये शिजवून घेते. आणि शिजवताना मी ना आलं लसूण कोथिंबीराची पेस्ट करते मिक्सरमध्ये आणि छानपैकी एक कांदा, हळद, मीठ आणि हे टाकून मटन धुवून टाकायचं आणि थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं मग, कारण की ते कुकरभर आहे ना उडतं, जेव्हा शिट्टी आपली होते ना तेव्हा ते उडतं, मग त्याच्यावर पाणी थोडंसंच टाकायचं. छानपैकी 4 शिट्ट्यामध्ये छान शिजतं मटन. तर चला आता इथे हे होत आहे तोपर्यंत मी बेडरूम आणि हॉल आवरून घेते. तर आता आहे ना माझं आहे ना इथे ना रस्सा भाजी आणि ते सगळं काही झालेलं आहे. मी काही ते शेअर केलं नाही म्हणजे, कारण की मला बरंच खूप होतं, मग मी काही शूट वगैरे करत बसली नाही. मी फक्त आता आहे ना जो पांढरा रस्सा आहे तो कसा करायचा ते दाखवते. त्याच्यासाठी मसाला कोणता मी घेते, कसं करते ते दाखवते. चला तिला आता मी इथे ना मटण उकडून घेतलेलं होतं, मग अशी तुम्हाला दाखवलं मी. तर हे मटण मी इथं काढून ठेवलं आहे पांढऱ्या रश्श्यासाठी. तर आता इथे माझं आहे ना हे बघा रस्सा भाजी झालेली आहे, प्लस कलेजी फ्राय झालेली आहे आणि इथे ना खाली सुक्कं आहे, दाखवते मी तुम्हाला.
हे बघा सुकं, आणि त्यातच मग मी काढून घेतलेलं आहे. किंवा तुम्हाला जर डायरेक्ट करायचं जर असलं ना तर तुम्ही डायरेक्ट पण उकडून घेऊ शकता, पण मी आता ते एकत्र सगळं करायचं होतं मला म्हणून. आणि हा जो उकडलेला रस्सा आहे पण त्याला खूप तेल सुटलं आहे, कारण की जे हे मटण होतं ना त्याला खूप चरबी होती, त्याच्यामुळे भरपूर असं तेल सुटलेलं आहे. तर मग मी हे काढून ठेवलं पांढऱ्या रश्श्यासाठी. कसं करायचं ते दाखवते मी. मी दरवेळेस आहे ना जेव्हा करते ना तेव्हा आहे ना उकडून घेत असते, किंवा कोणी कोणी डायरेक्ट पण फोडणी देतं, पण मी डायरेक्ट आहे ना ह्या पद्धतीनेच उकडून घेते. तर आणि मसाला कसा करायचा ते दाखवते मी तुम्हाला. चला, तर मी तर तवा तापवायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आता मी थोडीशी खसखस टाकणार आहे. छानपैकी ना आपल्याला आहे ना भाजून घ्यायची आहे. तर मी आता थोडंसंच करणार आहे, हे थोडंसंच करणार आहे, कारण आम्ही दोघंच जण खातो, त्याच्यामुळे आमच्या दोघांपुरतंच मी करणार आहे. त्याच्यानंतर मी आता लगेच याच्यामध्ये ना तीळ पण टाकून घेणार आहे थोडेसे. बघू शकता तीळ आणि खसखस असं भाजून घेते मी. खूपही नाही भाजायचं, थोडंसंच भाजायचं आहे आपल्याला. आता बघा मी काढून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याच्यात आहे ना आलं लसूण घेतलेलं आहे. आणि त्याचनंतर आता इथं आहे ना कांदा घेतलेला आहे, एक छोटासा एक कांदा, तर तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप नाही भाजायचा आहे, फक्त आहे ना थोडासाच भाजायचा आहे आपल्याला. वाटलंच तर तुम्ही याच्यात तेल पण टाकू शकताय थोडंसं. बघा हा मी कांदा भाजून घेतला आहे, थोडासाच भाजायचा. आणि त्याचनंतर आता मी ना याच्यात टाकते काजू, एक 7 ते 8 काजू घेतलेत मी. तर आता हा कांदा पण आहे ना मी ना गॅस बंद करते आणि मिक्सरच्या भांड्यात आहे ना घेऊन बारीक करते. तर हे बघा मी ना मसाला छानपैकी ना असा बारीक करून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यात. आपण आहे ना फोडणी देऊया. फोडणी पण मी कशी देते दाखवते मी. चला, मी घेतलंय पातेलं आणि त्यात आहे ना थोडंसंच टाकायचं तेल, कारण की ऑलरेडी ना हा जो रस्सा आहे याला भरपूर असं तेल सुटलेलं आहे. तर आता आहे ना इथे तेल तापलं ना की याच्यात मी टाकणार आहे, तर आता याच्यात मी टाकणार आहे जिरं आणि खडे मसाले. तर आता हे खडे मसाले छान झाले की आता आपण टाकणार आहोत हा बारीक केलेला मसाला. तर आता थोडंसं आहे ना मिक्सरचं भांडं धुवून टाकते मी आणि छानपैकी ना होऊन देऊया आपण तो 2 मिनटं.
ते ना ओलं खोबरं नाही घेतलंय, कारण की मी डायरेक्ट आहे ना आता याच्यामध्ये ना जे नारळाचं दूध आहे ते टाकणार आहे. म्हणजे कसं झटपट होतं, कारण की मग आहे ना <clears throat> आणि माझ्याकडे आहे नारळाचं दूध, त्याच्यामुळं मग आहे ना मी डायरेक्ट आहे ना नारळाचं दूध टाकणार आहे. जर तुमच्याकडे जर नारळाचं दूध जर नसलं तर ॲक्च्युली याच्यामध्ये ना तुम्ही खोबरं पण टाकू शकताय, ओलं खोबरं, नारळाचं दूध जर नसलं तर. आणि गरम प्रचंड होतंय, त्यात आभाळ आलंय ना तर अजून गरम होतंय, तर म्हणून मग मी ना ओलं खोबरं नाही घेतलं. नाहीतर तुम्ही जेव्हा मसाला हे वाटतात ना तेव्हाच ओलं खोबरं घ्यायचं आणि छानपैकी मसाला बारीक करायचा तो, आणि नंतरून थोडंसं दूध पण टाकायचं नारळाचं. खूप छान होता हा पांढरा रस्सा. तर आता तो 1-2 मिनटं होतोय, तर मग मी आता पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. बघू शकता आपला मसाला ना छान झालेला आहे. तर आता हे जे मटनचे जे पीस आहेत ना ते मी याच्यात टाकते. आता ॲक्च्युली याच्यामध्ये खूपही मटनचे पीस नसले तरीही चालतात, एखादे दोन असले तरीही चालतात. आणि मी ना आता याच्यामध्ये हा जो रस्सा आहे ना हा थोडासा टाकणार आहे, जास्तही नाही टाकणार आहे, थोडासाच टाकते मी. आता याच्यात आहे ना थोडंसं पाणी ॲड करते मी. खूपही पातळ नाही करायचं, नाही तर मग आहे ना ते चव देत नाही जास्त जर पातळ केला आपण रस्सा तर. तर तुम्हाला आता हा थोडासा ग्रीन कलर दिसतोय ना, तर मी आता ते मग मटण उकडताना ना हळद टाकते ना त्याच्यामुळे, तर तुम्ही ना उकडताना ना हळद नाही टाकली तरी चालणार, पण आता मला हे 3-4 पदार्थ बनवायचे होते त्याच्यामुळे मग मी ती हळद टाकली. जर तुम्हाला फक्त जर पांढरा रस्सा बनवायचा जर असला ना तर मग त्याच्यात हळद नाही टाकायची. तर मग आता आहे ना आता याच्यामध्ये ना मी ना थोडीशी एक उकळी आली ना की हे जे <clears throat> हे बघा दूध आयतं पॅकेट होतं नारळाच्या दुधाचं, आता हे मी ॲड करणार आहे आणि मग चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी टाकणार आहे मिरपूड. तर आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी आता याच्यात टाकणार आहे नारळाचं दूध.
परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर बघूया, मस्त झालेला आहे आपला पांढरा रस्सा. वास इतका छान येतोय ना. तर आता मी गॅस बंद करते. नक्की ट्राय करून बघा, झटपट आणि पटकनी होणारा पांढरा रस्सा. तर आता आहे ना माझं सगळं झालेलं आहे आणि रुचिकाला खूप भूक लागली इथं. तर आता मी तिला वाढून देते, कारण ती करते मॅथचा अभ्यास, तिचा आहे उद्याचा मॅथचा पेपर आणि या दोघांचं उद्या ड्रॉइंग आहे, त्याच्यामुळे त्यांचं काही एवढं नाहीये. तर आता मी तिला आहे ना ताट वाढून देते आणि आज ताटात काय काय आहे ते बघूया आपण. आणि यांना पण मला फोन करायचा आहे, कारण की त्यांना आहे ना मेन म्हणजे त्यांच्या फ्रेंडला डब्बा द्यायचा आहे मला. चला, मी ताट तयार केलंय, आपण बघूया ताटात आज काय आहे. आणि यांना आहे ना मला ट्युशनला सोडायला जायचंय, आज लवकर ट्युशन आहे त्यांची. चला, तर आज मस्तपैकी असं ताट भरलेलं दिसतंय. तर सगळ्यात पहिले पोळी, सॅलेड, कांदा, लिंबू, त्याचनंतर इथं सुक्का मटण, कलेजी फ्राय, पांढरा रस्सा, मटण रस्सा आणि बिर्याणी राईस, म्हणजे इंद्रायणी राईस आहे हा. मस्तपैकी असा तुपातला आहे तो, गावरान तुपातला. तर असं आहे आज ताटामध्ये. कसं वाटलं नक्की सांगा. पांढऱ्या रश्श्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. तर चला आता ही रुचिकाला देते मी आणि एखाद्या वेळेस मी तुम्हाला मी जो राईस कसा बनवते, बिर्याणी राईस, <laughs> तो पण शेअर करते. चला, ट्राय करत होते, आता मी त्यांना ट्राय करायला दिला पांढरा रस्सा, छान झाला आहे ते म्हटले. त्यांना आता मी त्यांना आता डब्बा पॅक करून देते मी पटकनी आणि यांना सोडायला जाते मी. चला, तर आता मी बसणार निवांत, कारण की हे म्हटले मी सोडतो. हां, बरं झालं मग आता ते सोडायला गेले, तसं डबा पण घेऊन गेले. हा, आता रुचिका पण सांगेल कसं झाले ते. आता मी पण जेवणार आहे, पण थोडंसं आता रिलॅक्स बसते आणि मग जेवते. चला, गरम मला तर गरम फार होत आहे प्रचंड. चला, हे ना मी जेवायला बसली आणि एक नंबर झालंय, खरं सांगते जेवण. कसं झालंय रुचिका?
छान छान झालं.
मस्त झालंय खरंच. पांढरा रस्सा तर एकदम एक नंबर झालाय. सगळ्यात जास्त मला आहे ना सुका आवडलाय, ते खूप भारी झालंय. चला आता अर्ध आहे ना जेवण करून घेते आणि मग बोलते.